किती सकाळ सकाळ आल्या तर काय काय आणलंय बघू आपण.
भाजी आणली.
सगळे इकली का?
हा, एकली थोडी राहिली.
म्हणजे कुठं जाता इकायला?
अकोल्याला जायचंय आज. काय झालंय,
आणि ही कुठं गेलता इकाय?
ही बारामतीला पण एवढी राहिली.
मार्केटला नेलती का?
हो,
लय भाजी येत असेल.
लई ती भाजी
आणि आपलं की लय आव झाली बाप्पा. पप्पूने आणल्या होत्या पेंड्या मावशीच्या.
असं का?
हा दोनच द्या, लय झाल्या.
मग बरं खराब होईल जरा
लय पळताय पार वाळून वाळून गेलाय.
म्हणून तिकडे काय.
मर <laughs> पार खराब झाल्यात मैत्रिणींनो.
अरे नाही, डोकं चाला नाही, कामच लय, काय करा.
पार बापू हो का मैत्रिणींनो, पार काहीच नाही राहिलं, चिपुटी झाली आहे. <laughs>
हाय थोड्या दिवस खराब येत, खराब म्हणजे चांगलं येत म्हणून खराब झालोया.
चांगलं आल्यात. <laughs> लय खराब झाल्यात.
असू द्या असू द्या असू द्या, काय नाही.
चला चहा करते.
हा,
का भाजी आणली बापूंनी. सोन्यासारखं पीक केलंय, मरणाचं पळत्यात आणि त्याला बाजारच नाही.
नाही मिळलं की वीसनी, मग आता एखादा दिवस खराब असतो.
आता आज नाही, आता दोन दिवस झालं उतरलाय ना.
हो, दोन दिवस झाले.
कोथमिरीचं झालं
कोथमिरीच झालं, कोथमिरी इकली सातनी आज.
होय,
हा, कोथमिरी इकती, भाजी नाही, भाजी लई येते.
फक्त ही नाही. <laughs> असू द्या या.
असू द्या.
रात्री आव ही सगळं झाकून ठुलतं, मिरच्या ही तिथं.
हा,
आणि जे पाऊस आला आम्हाला रात्रीचं माहितीच नाही.
माहितीच नाही.
नाही पळालो की सांडगो निहाव आत का मिरच्या निहाव, कपडे वाळायला टाकलेले निहाव का, सगळं इकडं आणलं वडीत वडीत का ते प्लॅनचं दार उघडायचं म्हणलं.
आसपास मार्जिन राहतं.
पाणी आणते बापूंला. ते भाऊ आलेत माळगण, माळगण
पाणी पिलोय आता.
राम राम.
भाऊ आलेत माळगण. पहिले वडील यायचं त्यांचं आणि आता ते दादा येतोय.
हम्म.
होय दादा, इकडे इकडे बघा, चॅनल आहे माझा,
पाहुणे कुठलं कोण आहे? असं आहे होय. हा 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 बर बर बर
हम्म, सगळ्या चॅनलला जाहिरात होणार आहे.
युट्यूब चॅनल आहे.
हा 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 नातेपुते.
गाव कुठलं आहे तुमचं? नाते आमच्या दीदीचं आणि गणेशचं नाव टाकायचं राहिलं होतं ना.
हा,
हो हो.
बापू काय झालं तुम्हाला कोण आहे?
हीच आहे त्यांना.
हिंच कुठलं गाव?
अण्णाजी इथं मुक्कामाला असते.
शिंदे
हिंच गाव कुठलं?
हा ना,
काय जड
बर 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 मी आलतो की तुमच्या घरी,
टेलर अण्णाच्या इथं असता का तू?
हा ना, हो,
तुमच्या घरी आलतो की आत्ता मध्ये आलतो, एक दोन महिने झालं.
बर.
हम्म दोन महिने झालं.
टेलरच्या इथं असता का तुम्ही?
हा
टेलर नाही
हरिभाऊ शिंदे.
नाही, अलीकडे इस्मानाची ना.
ते तुमचं ऐका की तुम्हाला सांगतो, नवा शिंदे ही माहिती आहे गावात तुम्हाला?
हा
हां,
ते आपल्या फाट्याच्या कडाची घर, चार पाच घर, रामदास बुवा हे त्यांच्या घरी असतो मी.
म्हणजे का जडलं बी तुम्हीच आहे.
हो, का घडलं मी काजळ बोरी लासूर एकशे त्र्याण्णव गाव आहे.
किती गाव आहे इथं?
वडील होतं तेव्हा यायचं आणि वडिलाच्या नंतर तुम्ही लय बारकं होता आला,
हो हो आता मी आ- मी लय लहान होतो पहिल्यांदा तुमच्याकडे येत होतो त्यावेळेस.
ते नाव टाकायचं
लय लहान होत.
हो हो हो.
होय.
हा.
पहिलं माझं तुमच्याकडे आजोबा येत होतं पहिलं आजोबा.
येत आहे का ताई वडायला? थांबा मी लागते वडू.
मसाला म्हणलं तिथेच घेतो बाहेर येतो.
कुठं धरा बापू आलं बी, चहा पिलं बी, लगेच निघालं बी. लय गडबड माग.
हा,
आणि ही आलं तर कशाला सकाळ सकाळ
हे काय औषध न्यायचं होतं, ऊसाला औषध न्यायचे.
ऊसाला औषध न्यायला आल्यात मैत्रिणी. काही जे कांद्याला ह्याला टाकलं होतं का नाही गव्हाला औषध, त्याच्यात ही का नाही केलं सिल्वर मध्ये पॅक का नाही करून आणलं?
हा हा, तेच आहे.
हीच आहे. हा, हे आमच्या बापूंला मसाल्याची ह्या भाजी लागते मैत्रिणी.
हा, तीन पुढे इथं.
हा, ही काय काय दिस पप्पा?
पावणे एकर ऊस आहे.
हा.
हा.
पावणे एकरला ऊसाला तीन पुढं टाकायचं आणि
हम्म.
तीन पुढे.
ही ग्रोमॅजिकची पुढे टाकायची.
हम्म.
ही काय करायचं आता, ही सगळं असतं सगळं तिन्ही मिक्स एकत्र मिक्स करायचं आणि प्रत्येक सरीला टाकायचं.
हा हा. हा, ही बी पुढे त्यात मिसळायची.
ही बी त्यात मिक्स करायची एकत्र
बापू गहू कसला आलाय व?
चांगला आहे.
सरीला टाकायचं.
चढच केली उगावतानाच.
हो हो हो.
लय भारी आलाय दे.
आता कडक सऱ्याला का टाकायला तुम्हाला म्हणतो दोन सऱ्याला टाकू नका.
त्या एरिया नाही टाकला दोन आठ साऱ्याला लाईट ते सवडच नाही टाकायला वाट आपण म्हणलं बरं.
हा, आता हे आलं ना लक्षात, एक एकर ऊसाला चालवलंय बापूंनी.
हा, एक एकर.
हा, म्हणजे ते बी टाकत येतं, चालतंय
हम्म.
हा, नाही तर मसाला टाकचा.
की पॅक.
नाही.
ते सा त्यांच्या रेशमाने सांगितलंय, संपलाय ती
हम्म.
जा. आणि हे आमच्याकडे दुकानात शिल्लक नव्हतं, ते देईस पप्पांनी दुसऱ्याकडून आणलं,
काय
हा,
खताळाकडून उसनं.
त्याला चिकट टिकाव
राहू द्या मरू दे.
नाही टेकरा आहे परत मध्ये सांडल्या परत.
ह्याचा रिझल्ट लय भारी आहे. आमची वांगी तर ह्यालाच लागते, ते डोक्यालाच लागतं ते ह्यानी.
हा.
आणि बापू मिरचीवरती ना बोकाडली होती मिरची, आणि त्या मिरचीला औषध मारून बघितलं, बोकाडलेली मिरची खालीच राहिली आणि वरच मिरची आली फुटून परत.
असं आहे.
हो, जे शेतकरी आहेत ना त्यांना मला एकच सांगायचंय, पहिल्यांदा तुम्ही अर्धा एकराला टाकून बघा आणि मग रिझल्ट बघून नंतर ना घ्या.
हम्म. मग रिझल्ट बघून.
बापू नाही तर आमचं कधीच कुणा विश्वास ठेवत नाही, पण बापूंचा लय विश्वास बसलाय.
त्यांना अगोदर तुम्ही स्वतः वापरा, नंतर लोकांना सांगा.
हा, आपलं कसलं येतंय ते बघून.
हा, ती पीक आलेलं दावायचं त्यांना, पीक दावायचं नंतर पुढे
गव्हाला रिझल्ट आले बापू किती सकाळ सकाळ आले
हा,
करायचं. हा, पुढच्या वर्षी तुम्ही वापरा.
ते घ्या.
चला येऊ का मग?
हा हा, लय ग येडा पडला बापूंला. ह्यांनी एम I D C ठेवायचं ते घरी आणलं.
नाही, इलाजच नाही.
त्याच्या निमित्ताने चहा तरी प्यायचा.
आता कशाचं त्यांना
अरे मला ते पैसे तात्या नाही म्हणल्यावर मी म्हणला अहो माझं कालचं तरी द्या सात हजार.
हा,
नाही म्हणला, पैसा आज मागूच नका.
ते ही इकलेलं मका इकलेलं वय.
मका नाही बा, कोथमिरीच्या राहिल्या तीन पट्ट्या.
होय का?
हम्म.
आता ती कुठल्या ह्याच्यात टाकतात?
ते काय ह्याच्यात टाक.
तुला दोन पेंड्या घ्यायच्यात ना? तिला दोन पेंड्या द्यावं.
ते काय काढ की
बर
बी खराब आहे पण आता मरू दे.
बर.
नीट कशी इतकं नाश होत ना. येतो मग. हा,
हा, कसलं जुगाड केलंय बापूंनी भारी.
आता तिकडं नाही जात, इकडूनच जात.
बर,
हाक मारते.
हो जा.
येऊ का मग?
हो हो.
टेम्पो आलाय बावड्याचा. रात्री पावसाने मैत्रिणींना कसलं झालंय. रात्री आमच्या इकडे पाऊस झालाय आणि अं, मिरच्या पळवत पळवत नेल्या आणि ह्या अशाच पडल्या. आता ह्या ना वापरता पण नाहीत येणार मला. आणि तुम्हाला सांगितलं का नाही, रोज चारच बदाम खाते ती ती पाखरं आणून. हो का, हिथं दोन हिथं दोन, त्यांचं ठरलेलं आहे दोन दोन आणायची पा पोपटांनी. आज जास्त आणलेली, पावसामुळं भूक लागली असन. आज पाच आणल्यात, बघू शकता. हो का. आणि हिथंच खायचं, हिथंच सूप पण करायची. तुळशीच्या वाट्यावर पण लय राडा झालाय आज. आणि दिस बाबा का महाग पळतात काय नाही. काय त्या पुरीच्या हातात गाडी देतात तर मला नाही पटत अहो काका, पण जाऊ दे तिकडं. आता बिगर चपल्याचं पळत गेल्यात मैत्रिणींनो.
नाही एखादा गाडी कंट्रोल झाली, उद्या काहीतरी करून द्या तुम्ही आपली माणसं
काकांना चहा केलाय, बापू गेलं थोडक्यात वा गा- गाठ पडायची राहिली. काका तुम्ही म्हणता ना का कोण आहे तर काका काका म्हणते गौरीचं सासरं माझी मावशी का नाही, <laughs> माझे सक्क काका आहे तर
काय माहिती ना,
त्यांना काय माहिती विचारायला.
काय नाही.
तुम्हाला मी दाखवते सारखं, पण लक्षात येत नाही ना कोण आहे तर. मग आता खाली लाईट यायची ना, किती वाजता यायची लाईट?
सव्वा नऊला ती
सव्वा नऊला येते. मग ती आता गहू आज काय काय भिजवायचं गहू.
काय आज तर नाशिक मारायची गव्हावर मकावर.
माझ्या नावाने वराटते ती सारखी रानात येत नाही म्हणून.
तू बिझी राहते बाबा, तू कशा राहत येत नाही.
मग आता तुम्ही बघितलं का नाही सकाळचं आलं की माझं काय चाललेलं असतं.
पण एखादी चक्कर मारायची असती राहण्यावर.
आता कुठनं फोन आलता सकाळ सकाळ? आता कुठनं आलता फोन? आता फोनवर बोलत होती मी.
आता गुजरातला बोलत होती.
गुजरातवरनं फोन आलता का नाही गुजरातच्या दादांचा?
थोडा फरक पडतो ना, राहण्यामध्ये चक्कर मारायला पाहिजे.
येते येते हा,
कसं आलं, काय झालं, कुठं काय होतंय
पण तुम्ही आहे की
काय, पण सांगणं महत्वाचं आहे ना बाबा. का काही तिथं हुकतंय मग इथं थोडं लागतंय अजून.
नाही लागत काय, तुम्ही असल्यावर कशाला कोण लागतंय दवा.
लय फरक राहतो स्वतः मार खेळायला फरकच पडतो ना.
काय नाही फरक पडत होय ताई.
माणूस म्हणतो हा चक्कर मारतात बाबा, रान हाय म्हणतात अजून चक्कर मारतात.
येते येते. मावशी कधी यायची रानात इकडं येडा घालाय?
आता मावशी सकाळी बोलत होती.
काय म्हणली? का म्हण बिगर चपलेचं पळत गेलता व? काय गरज आहे का सकाळ सकाळ तिला एकटी लावायची गाडी घेऊन?
अगं म्हणलं त्याला बी वाटलं, म्हणलं एक.
अरे सुपती बाई.
गेली तिथवर म्हणलं कुठं घातली, म्हणलं घर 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 झाली अहो, कुठं काय कर
शिकू ती.
पण गरजच नाही दिस पप्पा, रिस्क घ्यायची गरजच नसते माहितीये का.
नाही, गाडी लांब आहे, एकामेका कंट्रोल नाही झालं तुम्ही काय करणार?
शिकली ती आता तुला पण घेऊन जाईल माहितीये का?
मला घेऊन जाईन पण तुम्ही स्वतः गाडीत बसल्यावर गाडी चालवायला लावत जरा तिला.
हा.
मोरणं आता सकाळच्या पारी माणसं दुधाला ह्याला कामाला ह्याला पोरं शाळेत चाललेली असते, ही वाघाड्या तोंडाची तिथे गेली.
माझ्या ध्यानात आलं.
आपण पाहिलं तर येत बरं आणि बसली गाडी चालवत.
नाही ते काय म्हणजे एका मला ब्रेकवरची पाय तिची रेसवर पाय पडले अहो.
पप्पांना चला म्हणत होतं, मग पप्पांनी इथलंच हाक मारली होती. मग तिथं काय
एक तर ह्या गाडीचं मैत्रिणीनं सगळा कच्चा रस्ता आहे आमच्या इथं, आणि ह्या गाडीला ती उजवी नाही ही गाडी, त्याला झाकण टाकायचंय ते सहा महिने झाला अन्न व्हाय नाही. आणि नीट करायचं म्हणल्यावर परत काय करायचं?
अगं पण तुला एवढी गॅरंटी नाही माझ्या
देतान का तिच्याकडे गाडी परत?
झाकण टाकलं तर गाडी हलवत नाही, झाकण नाही टाकलं गाडी हलवते.
सॉरी. हा, गाडी हलवते.
झाकण टाकल्यावर झोपली जाय माझं.
ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदर दोन वेळा मी एकटीने गाडी नेली.
हा.
बरी नेली, बरी गाजावली.
अरे शिकली तू ग- का तिला हे करते,
का?
काका चालला होय?
इग्नोर करते तिला, शिकू दे.
मी नाही कुणावर जळत बया, मला तुझी काळजी
ए,
वासच येतोय कसला तरी,
आहे.
जळाजळी करू नका,
नवरा करून देस तोपर्यंत टेन्शन नाही.
कसला तरी वासच येतोय.
जळाजळी करू नका.
वास येतोय ना?
पाचशे ते जाऊया.
कोण राहिले का गाडी शिकायचं? वासच येतोय कसला तरी.
आई.
आई आई कधीच लेकरांवर जळत नाही, आई काळजी करत असते. तसलं ते तोंड हे नको जागे आणू.
चहा ठेवला? हो, कुठे चहा?
संपला चहा.
खा.
आमच्या पर्सला आम्ही घेतला.
किती भरते खा.
आठशे नव्याण्णव.
काल मैत्रिणींना एक घम्याला कुटलेलं भरलं, कुठलं बी लगेच भरलं बी, इकडं बघू शकता. आणि आज परत ना आता हो का ही लगेच कुट कुटत कुटत कुटतच चाळत चाळतच आमचं भरायचं चाललं. तर इथं पार्सल दिसतात का तुम्हाला ही? हो का ही ही सगळी पोस्टाची पार्सल येतं. हे आहे दौंडचं, मला ना वरवंड दौंडचं, ही सोलापूर रोड वरवंड दौंड. मला ना आपल्या इकडल्या किती ऑर्डरी पडतात बघा. ही हाय जेजुरीची ताईसाहेबांची ऑर्डर. हो का ही हाय कुसेगावची ऑर्डर. परत ना कुठे गेली व पाठणची, पाठणच्या ताईसाहेब कुठे गेल्या? हम्म ज्या ज्या कुरिअरने जात नाहीत ना, हो का ही लोहगावची. अयो ही तर माझ्याकडून सगळं तेलकाटच झालं.
तू कुठे ठेवते काय ठेवते मग?
त्या ताई कुठे गेल्या काय जणू. हां हो का ह्या ह्या हाय त्या सातारा पाठण दिसतात का? पोस्ट पोस्ट लिहिलंय ती सगळी पोस्टाचीच आहे इथं. हे आता भरत भरत लगेच चाललंय आमचं.
बघ झाली का तिकडून?
हां झाले.
ती करते कर.
हे असं तुम्हाला आमच्याकडे मटेरियल दाखवाय राहणार नाही, तुम्ही फक्त ऑर्डरी टाका बाबा, आम्ही तुम्हाला सगळं बनवून देऊ. हो का हळद घाम्याला बरं केली ती सगळे संपली. आता ऑर्डर पॅकिंग करताना अजून संपन, आज अजून करायची, आता करताना दाखवून तुम्हाला. तोपर्यंत ही मिरची पावडर बघू शकता. ज्या ताईसाहेबांना घ्यायची त्यांनी कुशाल बिनधास्त घ्या. यातमध्ये कुठलंही केमिकल वगैरे काही वापरलेलं नाही, फक्त आणि फक्त त्यातमध्ये काय असतं ना आणि सांगा थोडंसं तेल टाकतो.
मिरची आणि तेल दोन अं, काश्मीरी आणि
काश्मीरी तेज आणि गुंटूर तीन असते ते.
गुंट मिरची आणि मीठ, बाकी काय नसतं त्याच्यात.
हां, तेल थोडंसं मिरचीला लावतो आम्ही का तर ठसकत पण नाही कुटताना आणि कलर येतो.
ठसकत पण नाही अगं.
नाही तर मैत्रिणींनो त्याला तेल नाही ना लावलं तर मग फिक्की दिसते ग. मग तुम्हाला वाटतं आखाने कमन अशी दिली, हो का अशी दिसते फिक्की. आणि असं तेल लावलं की जरा गर्द दिसते. नॉर्मल मिरचीला वाया टाकली का नाही मैत्रिणींनो तेल लावायचं, मग अशी छान दिसते. आम्ही नाही लय लावत तेल, पण थोडंसं जे आहे ते खरं. शाळेत नाही जायचं त्याला,
ब्लड प्युरिफाय तीन, फेअरनेस क्रीम एक, फ्रेश वॉश एक, अंडर आय क्रीम एक आणि खजूर लाडू पाचशे ग्रॅम.
त्याला शाळेत नाही न्यायचं. बूट काढा तिथं, बूट काढा तिथं.
बाहेर काढा खायचं आहे.
ऐका ना, त्याला शाळेत नाही लिहायचं, ते आणा की इकडं,
पाठवायचे आज काय नाही त्याचं नुसतं खेळायचं माहित नाही.
ते इकडं आणा की बॉक्समध्ये पॅकिंग करा.
कबड्डीच्या स्पर्धा आहे आणि इथं लिहा आणि बा- पाच दस प्राणी बाहेर काढावे.
ए दिकी ही.
राणे काढा बाहेर.
होय.
माझं चाललंय हे पॅकिंग करायचं.
हे टाक. आणि ह्यात काय काय कमी आहे?
दाखव दे इकडं आणा.
हा, मग काय कोण एवढं आहे राहिलेलं
त्या ताई साहेबांचं हे आणा की पत्ता आणा की. मैत्रिणींनो ही पण जातं सगळं सामान.
बघा.
तर ही आहे वैशाली, काय नाव आहे
लिहिलंय पुढं.
ओ वैशाली ताईसाहेबांची ऑर्डर आहे मैत्रिणींनो. ब्लड प्युरिफायच्या तीन बॉटल, फेअरनेस क्रीम एक, फेसवॉश एक, अंडर क्रीम एक.
ब्लड
ही हिला काय म्हणते ती, हिला सांगा.
म्हणजे डोळ्याच्या खाली कर काळ्या वर्तुळ येतात ना, ती आहे
हां हां हिला काय म्हणते ती?
अंडर आय क्रीम. म्हणजे डो आय म्हणजे डोळा, डोळ्याच्या खाली सर्कल येते त्यासाठी आहे ही फेअरनेस क्रीम.
हां, आणि हिला काय म्हणते ती? फेअरनेस
ही सन क्रीम आहे, ही उन्हापासून संरक्षण करते आणि काळा डाग घालवते.
ही एलिमेंट्स. त्यांना ब्लड प्युरिफायच्या तीन बॉटल कमी इथं.
आणि ही फ्रेश वॉश आहे, ही फ्रेश करते चेहरा.
आणि त्यांचं खजूर लाडू अर्धा किलो इथं. ताईसाहेब तुमची ऑर्डर आहे ना, आज जाईन. तीन दिवस झालं. ही ब्लड प्युरिफायची बाटली नसल्यामुळं आणलं नव्हतं, त्यात अजून दोन आण टाका, मोठा बॉक्स टाका.
हां बरं, ही बी चालेल.
वर ठेवा की ती पक्की आधी. हा हा
हम्म.
जाऊ का मग? नको जाऊ शाळेत का जाऊ का?
नको जाऊ.
का सारखं प्रेझेंटी ॲबसेंटी लागती त्याची.
आज कुठं काय नसतं ते खेळाचं आहे.
आणि ही आहे पोस्ट जिंदाबाद.
हं. हे त्यांचं आहे, हे बारकं त्यांचं आहे का?
जाऊ द्या कोणाचं आहे? हा ते खजूर लाडू आहेत त्यांचं.
अगं मम्मी, त्यात काय असतं त्या पोस्टर मध्ये?
काय असतं म्हणजे
काय?
हे घे बाळा, हे चल.
जर
हे बघ.
होय गं, ते गुडघं पण
आमचं चाललंय, काय करायचं चाललंय हो?
मसाला
आणि आम्ही लय हुशार बाया आहेत. ह्यात यागळा ह्यात यागळा एकदाच आम्ही बी कुठून ठेवणार आहे.
लगेच संपतोय असा कुठला की असा संपतोय, मग काय करायचं?
आम्ही बी आयडिया काढली, एकदाच राडा काढायचा पण डबल काढायचा. तर आता हा आज करायचा आहे, हा उद्या करायचा आहे. आता ह्याला आहे ना सगळं टाकलंय मैत्रिणींनो, म्हणजे टाकायचं चाललंय आमचं अजून.
अजून राहिले थोडं.
विलायची राहिली, दगडफूल राहिले, कसुरी मेथी राहिली, मेथी राहिली. हा का ह्यात कसुरी मेथी, बाकीचं टाकलंय सगळं एकामेकाच्या ह्याच्यावर टाकलंय बा. हो का हे आत हा
अंगावर गेले. आता ते एकत्र कुटावंच लागतंय का?
आधी गर्दी तळायचं होतं ना, भाजायचं होतं ना, ते सगळं भाजून घेतलं. आणि जे कच्चं टाकतो ना ते नंतर वरण टाकतो.
ते राहिलं.
आणि जे तळायचं होतं ते सकाळ कालच घेतलं तळून. हे दिसतंय का तळलेलं सगळं?
धना हळकुंड हे सगळं काल.
विलायची ही आधी गरज घेतलंय तळून कालच. मसाला सगळा संपलेला आहे. इकडं बघू शकता, ही आहे मिरची पावडर आणि इकडं हळद केली परत ना आज अजून तुम्हाला दाखवले. तिकडं नाण्याचं चाललंय खोबऱ्याला फोडायचं मसाल्यासाठी. तिकडं मिरच्या भाजून ठेवल्या ते त्या झाकून, त्या पण दाखवते. तुम्ही म्हणता मिरची कुठल्या क्वालिटीची वापरता का, तुम्हाला वाटताना दाखवते. तिला कडक व्हायला ठेवली. या तीन ते चार दिवस झाला आबाळ आहे. काल परवा दिवशी आम्ही मिरच्या भाजायला काढल्या आणि पाऊस आला, आणि रात्री बी पाऊस आला. तीन दिवस झाला आम्हाला ना कसलं दर्शनच दिलं नाही उन्हाने. तीन ते चार दिवस झालं कसलं ऊन आम्हाला हीच करे नाही, दर्शनच देणार. तर आता माझं लय डोकं दुखतंय मैत्रिणीनं. अजून पतलं ह्याच्यात ही चिटकवायचंय, मा माझं काही राहिलंय चिटकवायचं. <laughs> जी ते आपापली कामं करते ते नाणी तपलं खोबरं पुढत बसल्या ते त्या. <laughs>
सगळ्यांना आपापली गाव वाटून दिल्यात म्हटलं.
हा चिटकवायचं माझ्याकडे असतं.
करायचं ह्यांच्याकडे.
तसं पॅकिंगचं नाही काय टेन्शन मला.
काय पटापट पटापट पटापट.
हा डोकं दुखतंय अजून. वांगाला पडलाय का फरक ताई?
मग काय,
आमच्या ताईने माझं वांगाचं बघून तपल्याला बी औषध घेतलंय.
मला पण घेतलंय, तुम्ही पण घ्या मैत्रिणी त्यांना.
<laughs> काल नेलंय ताईने. आपण बघू ताईच्या वांगा चेहऱ्यावरती किती फरक पडतोय.
तुम्हाला मागाय
मग काय ताईचं गज भरलंय की तोंड.
गाला
काल ब्लड प्युरिफाय ही नेलंय, आता बघू आपण ताई ताईच्या चेहऱ्याला किती किती रिझल्ट येतोय.
नेलंय की काल.
आहे का नाही ताई?
मग काय, मग सगळ्यांनी घ्या, तुम्हाला ज्यांना कोणाला सांगत
हा हा ताईला जर फरक पडला ना मैत्रिणींना, मग तुम्ही पण घ्या.
सगळ्यांना घ्या.
हो नवऱ्याला लागली भूक. हे राहिलं होतं आमचं बघा दगड फुल टाकायचं आणि कसुरी मेथी ही आणि विलायची. आणि ही दगड फुलाला ना हो काही दगडावरच येते ती ही फुलं, त्यामुळे ही अशी दगड फुलं असतं, पण ही शरीरासाठी चांगलं असतं आपल्या. तर ताईने इकडलं भेळ करून ठेवली. आता हे टाकायचं कुटायला. फक्त ह्यात मिरी टाकलेली नाही. एका ताईसाहेबांना मिरीचं त्यांचं काही पेमेंट आलं नाही म्हणून आज नाही त्यांचा कुटाय घ्यायचं, उद्या बघू. ह्याच्यात मिरी टाकली आहे.
ह्याच्यात सगळं टाकलं.
हम्म हे दालचिनी असते बघू शकता, मस्त वास येतोय. चला मी आता हे करते. आयो मिरची कडक झाली का बघते, ती चिटकवून घेते हळदीचं, नाही तर ती
नाही चिटकावा खरं.
हा काय बी असतं मैत्रिणींनो अगं, आणि ती जाऊन बसायचं भ्या वाटतं त्यात हळदीत. त्याचं काय खरंय, पिवळं झरत दिसतंय नुसतं हो का.
मिरची पावडर दिसती चॉकलेटी चॉकलेटी आणि हळद दिसती पिवळी पिवळी. बरेच ताई साहेब आम्हाला विचारतात की लसूण चटणी कसली असते, मिरची पावडर कसली असते, मसाला कसला असतो. तर ही असती बघा लसूण चटणी, हा ही असती मिरची पावडर, हळद. एक मसाल्याची पाकिट द्यावं ना आणि बायांना दाखवायला.
असं मसाला
आणि हे असतो मसाला, हां, आणि ती लसूण चटणी.
लसूण
तर ही असं एकंदरीत आपल्याकडं प्रोडक्ट असते. तर ही बघा, ही हळद असली, मी अजून चालली आहे पॅकिंग करायची. ही असली हळद असते, हो का, इकडं सांडली आहे. हे आमच्या नानूंना आतमध्ये हळद लावायला लावते मी. हळद कसं राहतं तिकडे बी आहे अजून ठेवलेली. आता हळद त्या कप्प्यात, मिरची पावडर ह्या कप्प्यात आणि उद्याच्याला केलेला मसाला ह्या कप्प्यात. आता ते काय ना ताईंचं चाललंय बघा, गोदामातनं मिरची काढायची. दिसते का तुम्हाला?
हवा करायची आहे.
खळा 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 वाजते का?
कडक झाली नुसती.
कडक झाली कडक. आज लय काम केलं बायांनी आम्ही. हे काय होतं, कधी मूड असला तर दाखवतो. ही सगळी लसूण चटणी आहे ही.
सकाळ उद्या संपून जाईल.
परवा दिवशी सकाळची जी काढली तिकडं सोमवारी.
हो.
आणि ती दाना पावडर आहे.
तिकडली हळद घे, ते पॅक करायची घेऊन मग तिथलं बी हळद सगळी इकडे लावायला लागेल.
हा करते की, देते की. हा सगळी लावा.